Pooja Khedkar प्रकरणानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग ॲक्शन मोडवर आलाय. 2022 मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं वर्ग 2च्या 623 जागांची भरती प्रक्रिया राबवली होती. या भरती प्रक्रियेत दिव्यांग आरक्षणातून 8 उमेदवार पात्र झाले होते. या 8ही जणांची मुंबई, ठाणे, नाशिक, अकोला आणि लातूरला फेरपडताळणी सुरू करण्यात आली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फेरपडताळणीची प्रक्रिया आता पूर्ण झाली असून चौकशी अहवाल राज्य सेवा आयोग समिती आणि राज्याचे आरोग्य आयुक्त यांना पाठवण्यात आल्यात. या गुप्त अहवालात आता नक्की काय दडलंय, या 8 पैकी कोण बोगस उमेदवार आहेत का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या संदर्भात नाशिकमधून आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. प्रांजल, आपण पाहतोय पूजा खेडकर हे प्रकरण झालं होतं आणि त्यानंतरच आता इतर जे उमेदवार आहेत ज्यांनी दिव्यांग या कॅटेगरीतून आपली उमेदवारी मिळवली होती, अर्थातच त्या ठिकाणी त्यांनी स्थान घेतलं होतं, त्यांचं देखील आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून संपूर्ण तपासणी केली जाते आहे. सध्याचे अपडेट्स द्याल.
वर्षा, आपण जर बघितलं तर पूजा खेडकर प्रकरण हे राज्यभरच नाही तर देशभर गाजलेलं होतं. त्या प्रकरणाची सर्व चौकशी सुरू आहेत आणि दरम्यान याच प्रकरणानंतर आता हे जे दिव्यांग बांधव आहेत यातून कोणी बोगस अशा पद्धतीने आरक्षण मिळून आपली उमेदवारी घेतलीत का याचा शोध MPSC कडून घेतला जातोय. MPSC खरं तर आता ॲक्शन मोडवरही आलेली आहेत आणि 2022मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने वर्ग 2च्या 623 जागांची भरती प्रक्रिया राबवली होती. यामध्ये 8 उमेदवार हे पात्र झाले होते दिव्यांग आरक्षणामधून. या 8ही जणांची मुंबई, ठाणे, नाशिक, अकोला आणि लातूरला फेरपडताळणी ही सुरू करण्यात आलेली होती. नाशिकमध्ये देखील बाळू मरकड नावाची उमेदवार होती, त्यांची नाशिक जिल्हा रुग्णालय असेल इथे पूर्ण तपासणी करण्यात आली. त्यानंतर शिक्षण आरोग्य उपसंचालकांकडे त्यांची संपूर्ण कागदपत्र असेल किंवा इतर छाननी देखील करण्यात आली. त्यांचा अहवाल जो आहे तो आता राज्याकडे पाठवण्यात आलेला आहे. दरम्यान या मरकड यांच्याप्रमाणे जे इतर उमेदवार आहेत असे एकूण 8 उमेदवारांचे आता अहवाल राज्याचे आरोग्य आयुक्त यासोबतच ही जी MPSC समिती आहे त्यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता एकंदरीतच हा अहवाल तर गेलेला आहे, मात्र या अहवालामध्ये आता नक्की काय घडलंय, काय दडलंय, या उमेदवारांपैकी कोणी बोगस उमेदवार आहेत का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे जर यात कोणी बोगस निघालं तर त्यांना प्रमाणपत्र देणारे अधिकारी देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता एकंदरीतच हा अहवाल तर सादर झालेला आहे, मात्र आता या अहवालाबाबत काही स्पष्टीकरण देण्यात येतंय का, यातील नक्की कोणी काही बोगस आहेत का, याबाबत काही माहिती देण्यात येणार का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वर्षा.
निश्चितच प्रांजल, तुम्ही या संपूर्ण घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.